चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्तपैकी असे तांदळाचे आणि मिक्स डाळीचे डाळवडे. जेव्हा सकाळी सकाळी असा कुरकुरीत आणि चटपटीत नाश्ता हवा असेल ना, तर हा पदार्थ नक्कीच बनवा. इतके छान असे हे डाळवडे तयार होतात आणि खायला पण खूप छान लागतात. विदर्भामध्ये, खानदेशामध्ये याला डाळवडे म्हटले जातात आणि गुजरातमध्ये याला डाळ भजी म्हटली जातात. आपण महाराष्ट्रामध्ये थापून बनवतो, तिथं अशी आपण जे म्हणजे भजी बनवतो ना, त्या पद्धतीचे ही डाळ भजी बनवली जातात. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर सर्वप्रथम आपण एक वाटी मूग डाळ घेणार आहोत. त्यानंतर उडीद डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. हवं तर तुम्ही या ठिकाणी काळी डाळ वापरू शकतात. आणि तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी. तांदूळ आवर्जून घाला, अगदी कुरकुरीत वडे तयार होतात. आणि हरभरा डाळ घेतलेली आहे एक वाटी. तुम्ही या ठिकाणी मसूरची डाळ आणि चवळी वापरू शकतात, मी घातलेली नाही. तीन ते चार पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर आता सध्या पावसाळ्याचं सीझन सुरू आहे आणि त्यामध्ये अशी गरमागरम चटपटीत डाळवडी म्हटली म्हणजे मज्जाच होते. आता हे मस्तपैकी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थितपणे धुवून घ्या, म्हणजे यावरची जी घाण आहे काय आहे ते निघून जाईल. तर धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे, डाळी बुडतील असं, आणि झाकण ठेवून रात्रभरासाठी ठेवून देणार आहोत. हवं तर तुम्ही चार ते पाच तास ठेवू शकता. तर सकाळी बघितले मी, छानपैकी डाळ आणि तांदूळ फुललेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, दुप्पट तिप्पट झालेले आहेत. यावरचं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरला मस्तपैकी थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे. तर ही डाळवडी तुम्ही संडेला पण बनवू शकतात किंवा मुलांना जेव्हा सुट्ट्या असतील किंवा शाळेत डब्याला पण द्यायचे असले तर हे डाळवडे बऱ्याच वेळ कुरकुरीत राहतात. तर मिक्सरला या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. मी एकदम बारीक वा-, बारीक वाटून घेतलं. यात तांदूळ असल्यामुळे मी थोडं बारीक वाळू-, वाटून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर दुसऱ्या बॅच पण मी याच पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, छानपैकी वाटण तयार झालेलं आहे हे. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक पण घातलेला आहे. थोडा स्किप झाला व्हिडिओ. आणि थोडे डाळ तांदूळ घालून छानपैकी हे पण बारीक वाटून घ्यायचं आहे. फक्त वाटताना थोडं जिरं घाला, म्हणजे जिरं ना असं छानपैकी थोडं कुरकुरीत वाटलं जातं यामध्ये.
तर बघू शकता हा आपला तिसरा बॅच पण तयार झालेला आहे. तर हे सर्व एकत्र बॅटर काढून घेणार आहोत. यात पाणी अजिबात घालायचं नाही, थोडं हलकंसं पाणी घालू शकतात तुम्ही, फक्त जास्त पाणी घालू नका, नाहीतर याचे वडे होणार नाहीत. आता हळद, थोडं मी सब्जी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला आहे, धनेपूड घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर शोप घातलेली आहे, बडीशोप असते ती, आणि तीळ घेतलेली आहे, गावरान तीळ आहे, दोन ते तीन चम्मच घातलेली आहे, मी जास्त घातली, खूप छान लागते त्यामध्ये. आणि कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तपैकी एकजीव होईपर्यंत चांगलं फेटून घ्यायचं आहे. खानदेशामध्ये ना उडीद वडे बनवतात, ती पण डाळ रात्रभर भिजत घालतात आणि मग सकाळी उठून जाड बारीक वाटून घेतात आणि ती पण याच पद्धतीने फेटून घेतात आणि त्याचेही वडे खूप छान लागतात. आणि सणांना पण सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही सणासुदीला असे वडे नक्कीच बनवा, पटकन पण होतात. भज्यांच्या ऐवजी तुम्ही असे वडे बनवू शकतात. आता हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण फक्त दोन ते तीन चिमूटभर खाण्याचा सोडा घालणार आहोत. तर बघू शकता तुम्ही किती छोटा चम्मच आहे, तर हा खाण्याचा सोडा घालायचा आहे. वडे अगदी टम्म फुगतात. एक वेळेस परत फेटून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईत तेल घालायचं आहे, तळून घेणार आहोत. आणि एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, त्यावरती मी असा वडा थापून घेतला. आता आपण तेलात सोडणार आहोत. फक्त तेलात टाकताना थोडी हाताची काळजी घ्यायची आहे. कॅरी बॅगवरती हे वडे खूप छान होतात आणि जरा पटकन होतात. बस याला पलटून घ्यायचं आहे आणि तेल थोडं जास्त तापवून घ्यायचं आहे. म्हणजे हे तेल हाय फ्लेमवरती आपल्याला मस्तपैकी तापवून घ्यायचं, तेव्हा हे वडे बनवायचे आणि त्यात सोडायचे. तर याच पद्धतीने मी सर्वच वडे तयार करून घेतले. सोबत खाण्यासाठी ना हिरवी चटणी बनवू शकतात. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या परतून घ्यायच्या, म्हणजे भाजून घ्यायच्या, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर मिक्सरला वाटून घ्यायचं. खूप छानपैकी ही हिरवी चटणी तयार होते. तर बघू शकता हे वडे किती टम्म फुगलेले आहेत आणि रंगही खूप छान आलेला आहे. तुम्ही जर लसण नसेल खात तर तुम्ही लसण नाही वापरला तरी पण चालेल. या ठिकाणी तुम्ही अद्रक मिरचीचा ठेचा घालू शकतात. आता आपले वडे पण तयार झालेले आहेत. ताटामध्ये सर्व करून घेऊया.
तर एका प्लेटमध्ये मी सर्व वडे काढून घेतले आणि यासोबत हिरवी चटणी आणि दही. खूप छान लागते ही दही आणि हिरवी चटणी. हवं तर तुम्ही चिंचेची लाल चटणी पण बनवू शकतात. बघू शकता किती छानपैकी हा वडा तयार झालेला आहे. अगदी गरम आहे आणि कुरकुरीत आहे. तर मस्तपैकी हिरवी चटणी आणि दह्यासोबत तुम्ही हे वडे खाऊ शकतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.